आज नांदेड आणि हिंगोली दौऱ्यावर असलेल्या राज ठाकरेंचं हिंगोलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जंगी स्वागत करण्यात आलंय. राज ठाकरेंना भेटण्यासाठी मनसे कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. अशातच हिंगोलीतील शासकीय विश्रामगृहात थांबलेल्या ठाकरेंना भेटण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांची तेथे झुंबड उडाली. त्यामुळे स्टीलचे ग्रिल तुटल्याचे पाहायला मिळाले. हे ग्रिल तुटल्यानंतर कित्येक कार्यकर्ते खाली कोसळले आणि एकमेकांच्या अंगावर पडले. दरम्यान या घटनेत कुणीही जखमी झाले नसले तरी तिथे नुकसान झाले आहे. पोलिसांनी यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढले.
मागं या, मागं. मागे ये ना यार. मागं या, मागं.